तर आज आपण दिवाळी फराळामध्ये शंकरपाळी पाहणार आहोत. कारण शंकरपाळी तशी म्हटली तर बनवायला अगदी सोपी आहे, पण ज्या काही टिप्स आहेत त्या जर पाळल्या तर तुम्ही अगदी छान अशी शंकरपाळी बनवू शकता. कशी तर पहा, अगदी छान असे लेअर आलेले आहेत याला आणि अगदी ठिसूळ अशी ही झालेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, अगदी बिस्किटाप्रमाणे छान अशी ही झालेली आहे. तर अशीच आणि टम्म ही पहा, सुंदर अशी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत अशी ही छान तयार होते. हे पाहू शकता तुम्ही आणि चवीला खूपच छान लागते. तर आता शंकरपाळी बनव तर शंकरपाळी नरमच होते, खूप कडक होते, त्याला असे छान खुसखुशीत बिस्किटाप्रमाणे होत नाही. तर आजची ही शंकरपाळी अगदी आपण बिस्किटाप्रमाणे बनवणार आहोत. म्हणजे खुसखुशीत तर होणारच आहे, पण चवीला खूप छान लागणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ही झालेली आहे. बनवायला अगदी सोपी आहे आणि प्रमाणबद्ध आहे. म्हणजे आपण एका प्रमाणामध्येही बनवली तर खूप छान अशी होते. हे पहा, आणि ही अशी आहे शंकरपाळी की तुम्हाला खूप दोन ते तीन तास पीठ भिजत ठेवायची सुद्धा गरज नाही. अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही ठेवलं तरीसुद्धा तुमची छान अशी शंकरपाळी होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, अगदी खुसखुशीत आणि छान अशी ही होते. तुम्ही पाहू शकता. हे पहा, जशी हाताने आपण चुरतो, हे पहा, तर तशी छान अशी होते. अगदी जिभेवर ठेवताच ही विरघळते. इथे तुम्ही एका एक प्रमाण घ्यायचं आहे. तर मी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि एक वाटी दूध घेतलेलं आहे. तुम्ही दुधाऐवजी पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. एका बाउलमध्ये मी दूध गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पिठी साखर आणि तूप घालून घेतलेलं आहे. तुम्ही हे याप्रमाणेच मिक्स करून घेऊ शकता किंवा अगदी पाच मिनटं गॅसवर ठेवून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पण दूध फाटू शकतं म्हणून खूप जास्त गरम करायचं नाही आहे आणि हे पिठामध्ये वापरताना थंड करूनच वापरायचं आहे, नाहीतर तुमच्या शंकरपाळ्या बिघडू शकतात. चला तर इथे मी आता या पिठामध्ये जेवढं मावणारं पीठ घेतलेलं आहे, तर इथे मी मैद्याचा वापर केलेला आहे आणि अशाच आपण गव्हाच्या शंकरपाळ्यासुद्धा बनवलेला आहे. तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो सुद्धा तुम्ही पाहून घ्या. यामध्ये मला चार वाटी मैदा लागलेला आहे, तुम्हाला कमी अधिक लागू शकतो. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मळून घेतलेलं आहे. तर हे पीठ खूप जास्त मळायची सुद्धा गरज नाही किंवा अगदी दोन ते तीन तास मळून ठेवायची सुद्धा गरज नाही. अगदी झटपट असंही होतं. हे पहा, अगदी सॉफ्ट असं झालेलं आहे. आता आपण हे दहा मिनटं साईडला ठेवूया.
तर दहा मिनटं झालेली आहेत. त्यामधला आपण एक छोटा गोळा घेऊया आणि तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर हे पीठ तुम्हाला अगदी छान असं मळलं जात नाही, तर याला असे चिरा राहतातच. तर आपण एक यामधला गोळा घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता या गोळ्याला सुद्धा अशा चिरा राहिलेल्या असतात, पण शंकरपाळ्यांना आपला काहीच फरक पडत नाही. तर अशा प्रकारे लाटून घ्यायचे, अगदी जाडसरच ठेवायचे आहेत. कशी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच. आणि ह्याच्या ज्या कडा आहेत तर त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही सुरीने किंवा कटरने कट करून घेऊ शकता. म्हणजे साईडला ज्या कट हे आहेत, कडा आहेत, तर त्या व्यवस्थित निघून जातील आणि आपल्या शंकरपाळ्या छान एका शेपमध्ये येऊ शकतात. आणि ह्या छान अशा कट करून घ्यायच्या आहेत. कट करून झाल्यावर तुम्हाला अगदी जर जाडसर वाटलं तर तुम्ही त्यावर सुद्धा लाटून घेऊ शकता आणि हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर तेलसुद्धा गरम झालेलंच आहे आणि आपण ह्या तळून घेऊया. तर शंकरपाळी तळताना सुद्धा तुम्हाला गॅस थोडा मीडियम ठेवायचा आहे आणि त्यावर तळून घ्यायच्या आहेत, कारण एकदम जर गॅस फुल ठेवला तर शंकरपाळी बाहेरून होऊ शकते पण आतमध्ये कच्ची राहू शकते. आता ही पहा, हिची जाळी कशी ठेवलेली आहे आणि अशाच प्रकारे ठेवायची आहे आणि छान अशा ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. चवीला खूपच छान अशा ह्या लागतात आणि अगदी प्रमाण अचूक आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा या दिवाळीत नक्की बनवून पहा. तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. आणि छान अशा ह्या पदर सुटलेल्या सुंदर अशा शंकरपाळ्या तयार होतात. अगदी तुम्हाला हेल्दी खायचं असेल तर तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ घालून सुद्धा बनवू शकता. आणि आता या झालेल्या आहेत, छान अशा गोल्डन कलरवर आलेल्या आहेत. आता ह्या आपण काढून घेऊया. आणि ह्या पहा किती सुंदर अशा ह्या आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत अशा ह्या होतात. हातावर तोडली तर अगदी पटकन.